नमस्कार मंडळी, VATRATAYANमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज आपण अशा व्यक्तीविषयी, अशा व्यक्तिरेखेविषयी बोलणार आहोत की ज्यांना कोणताही विषय वर्ज्य नसतो. ते एका पक्षाचे प्रवक्ते आहेत, पण घटना कोणतीही असू दे, त्याच्यावर त्यांचा प्रतिसाद किंवा त्यांचे उद्गार हे आलेच पाहिजेत. मग तिकडं अमेरिकेच्या अध्यक्षाची निवडणूक असू दे, नाही तर गाझापट्टीमधला युद्धप्रसंग असू दे, नाहीतर युक्रेन रशिया लढाई असू दे, मोदी शहानी बोलवलेली एखादी मीटिंग असू दे, किंवा इथं लोकल लेवलला एकनाथ शिंदेंच्या एखाद्या निर्णयावरती हल्लाबोल असू दे, हे महाशय बोलणार म्हणजे बोलणार. आता त्याच्यातून अनेक वाद निर्माण होतात, त्याच्यातून टीका ओढावून घेते, पण तो त्यांचा छंद आहे. अंगावर कसलंही बालंट आलं तरी ते सहन करायला, त्याला प्रतिकार करायला ते सक्षम असतात. ते कोण ते ओळखा बाबा, मी त्याच्यावरती vatratika लिहिली आहे, पण ओळखायचंय तुम्ही. ओके. आता एक गंमत अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा भाजप shivsena युतीचं सरकार पूर्ण बहुमत घेऊन आलं असताना त्यातून शिवसेनेला बाजूला काढणं, इकडं काँग्रेसचा, rashtrawadi काँग्रेसचा पाठिंबा मिळवणं आणि स्वतःचं महाआघाडीचं सरकार स्थापन करणं, यात या व्यक्तीचा फार मोठा वाटा आहे हे मान्य करावं लागेल. नॉनस्टॉप बडबड, मग ती चांगली असू दे किंवा वाईट असू दे, ते करणार म्हणजे करणारच. तर मंडळी, ही झाली आजची पार्श्वभूमी. आता ऐका माझी vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, सूर्यावर थुंकतो सरकारवर भुंकतो मी कोण? सूर्यावर थुंकतो सरकारवर भुंकतो मी कोण? ऐका तर, चांगलं काहीच दिसत नाही, नेहमी रडत असतो, प्रत्येक गोष्टीत बरं वाईट शोधत धडपडत असतो. खालमुंडी पाताळ धुंडी ऊटसूट सूर्यावर थुंकतो, माध्यमांपुढं शिंकतो, रात्रंदिवस सरकारवर भुंकतो. माझेच म्हणणे खरे, बाकी राजकारण झूट आहे. या व्यक्तीचं म्हणणं काय? माझंच म्हणणं खरे, बाकी राजकारण झूट आहे. मातोश्री अन बारामतीला सगळीकडं सूट आहे. मोदी शहांचं नाव घेताच नुसता पोटशूळ उठतो, देवाभाऊ शिंदेंचा मुद्दा येताच तोंडाचा पट्टा सुटतो.
मी कोण काय विचारता, डोक्यात हवा गेली आहे, शिव्यांचा कोश तोंडपाठ, PhD पण झाली आहे. माझ्यात एकत्र नांदतात कंस शकुनी मंथरा नारद. पुन्हा ऐका, माझ्यात एकत्र नांदतात कंस शकुनी मंथरा नारद. नाद नाही करायचा, सगळे होतात फटक्यात गारद. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आवडलीच असेल, कोण व्यक्ती ते ओळखा आणि मुख्य म्हणजे नेहमीप्रमाणे लाईक करा, आपल्या मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.